अशा संकट काळामध्ये, दुष्काळाच्या संकट काळामध्ये जेव्हा अख्खं वैभव गेलेलं आहे त्या काळामध्ये एक ऐंशी वर्षाची सुंदर गोष्ट आहे, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐका. एक ऐंशी वर्षाची जख्ख म्हातारी तुकोबांच्या अंगणामध्ये येऊन सकाळी सकाळी उभी राहिली. बरोबर? महाराजांनी बघितलं त्या म्हातारीची अवस्था, पातळ तिचं लुगडं जे आहे ते जागोजागी फाटलेलं होतं, अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये तिचं लुगडं होतं. महाराजांना ते बघावलं नाही. महाराजांनी काय केलं, महाराजांच्या पत्नी अवलाई या अवलाई होत गेल्या आंघोळीला, आणि तेव्हा पद्धत होती की जे लुगडं आपल्याला नेसायचं आहे आंघोळीनंतर ते घड्या करून वळचणीला टांगलेलं असायचं, आंघोळ झाली की लगेच घालायला. अवलाईंनी आपलं पातळ वळचणीला ठेवलेलं होतं. महाराजांनी काय केलं, ते पातळ घेतलं आणि त्या म्हातारीला देऊन टाकलं. आणि त्या म्हातारीला जात सांगितलं, आता तू इथनं एकशे वीसच्या स्पीडने पळत. का? कारण मागणं वादळ येणार आहे. अवलाई कशा होत्या आपल्याला माहिती आहे, अत्यंत विठ्ठलाला दूषण देत या काळतोंड्याने माझ्या संसाराचं वाटोळं केलं असं म्हणायच्या, परंतु त्या निमित्ताने भगवंताचंच नाम मुखात यायचं. तर अशा या महाराजांनी काय केलं, आपलं पातळ त्या म्हातारीला दिलं. मग अवलाई संतापल्या का हो? संतापल्याच असतील ना. का संतापल्या? माझी माझं पातळ दिलं, माझं लुगडं दिलं म्हणून संतापल्या का? नाही. तर आता मी अब्रू कशाने झाकू या प्रश्नाने त्यांना घेरलं. कारण आतासारखं तेव्हा नव्हतं, कपाट खोललं की पटकन सगळं अंगावर नाही, दोन पातळ, एक धुवायचं एक नेसायचं. मग अशा वेळी अवलाईंचा संताप संताप झाला की कशाला माझं पातळ त्या म्हातारीला तू घेतलं, आता मी अब्रू कशाने झाकू. त्यावेळी तुकोबा महाराज म्हणतात, अगं चिंता नको करू ग, तो दाता आहे, तो देईल, तू कसली चिंता करते. आणि चरित्रकार इथे सांगतात की त्यावेळी स्वतः पांडुरंगानं स्वतःच पीतांबर अवलाईला दिलं. म्हणूनच संतांमधला आणि आपल्यामधला हा फरक असतो. संत हे जगासाठी करतात, आपण आपल्यासाठी करतो. आपण आपल्यापुरता विचार करतो, संत जगाचा विचार करतात. आपल्याला माहिती आहे, हे विश्वची माझे घर म्हणणारी आपली संस्कृती आहे. संतांनी तेच केलंय, विश्वाला स्वतःचं घर म्हटलेलं आहे. फक्त स्वतःचा उद्धार हा विचार संतांच्या मनात नाहीये. आणि असाच एक सुंदरसा अभंग आता वृक्षवल्ली आम्हा सोयरे जोगळेकर काका बासरीवरती आपल्याला सादर करून दाखवत आहे. तर ऐकूया वृक्षवल्ली आम्हा सोयरे.